Sindhudurg जिल्हा शिवसेनेच्या वतीने हवामान आधारित आंबा काजू पीक विमा योजनेबद्दल ही रक्कम एक जुलै दोन हजार चोवीसला मिळणं क्रमप्राप्त होतं. वारंवार या ठिकाणी आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून कृषीमंत्री धनंजय मुंडे असतील, कृषी अधीक्षक असतील, वारंवार यांच्याशी चर्चा करून आंदोलनाच्या नोटीस देऊनही अद्यापही ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेली नाही आहे. आणि म्हणून उद्या दिनांक नऊ रोजी ठीक सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या वतीने आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी असेल, ह्या जिल्ह्यातील आंबा काजू बागायतदार असतील, शेतकरी असतील, यांनी उद्या प्रशासनाचा, महाराष्ट्र शासनाचा निषेध करण्यासाठी आणि संबंधित आंबा काजू विमा रक्कम तात्काळ मिळण्यासाठी उद्या धरणे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उद्या अकरा वाजता ओरस जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपस्थित राहावी ही विनंती महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही करत आहोत.